प्रसारण मनोज पाटील जरांगे न्युज नेटवर्क जालना बघत असून आमचे दिल दोस्ती सम्राट रामजी खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आळंदीमध्ये आलेला असून बोला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आळंदी या ठिकाणी आलो असता दर्शन घेताना या ठिकाणी उपस्थित आपल्यासोबत सुनील घुले साहेब, योगेश भाऊ पैठा, योगेश भाऊ पवार, आपले केजी.
के जी या ठिकाणी हे बोला योगेशराव थोडे एक मिनिट.
रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही सध्या आहोत माऊली मंदिर आळंदी देवाची या ठिकाणी मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात आपण सध्या आहोत. नुकतंच आमचं सध्या दर्शन झालेलं आहे. वारी पण सध्या दर्शन रांग सकाळी सकाळी आठला येऊनही या ठिकाणी खूप अशी मोठी दर्शन रांग होती. जवळपास तासाभराच्या दर्शन रांगेनंतर माऊलीचं दर्शन झालेलं आहे. या ठिकाणीचं वातावरण निसर्गरम्य वातावरण, शांतता, एक आध्यात्मिक वातावरणानं मन प्रसन्न झालेलं आहे. माऊलीच्या आशीर्वादानं प्रफुल्लित एक आनंद मिळतो, प्रेरणा मिळते.
रा रामकृष्ण
त्यामुळे वर्षभरातून एकदा तरी माऊलीच्या दर्शनाला आवर्जून आम्ही या ठिकाणी येत असतो. यावेळेचा माऊलीच्या दर्शनाचा योग सोबत आमचे रामभाऊ खाडे, जी घुले, आमचे जी रंजाळेकर, गोंदीकर यांच्या समवेत आला, माऊलीने घडवून आणला.
के जी
आपणही आळंदीला या, दर्शन घ्या, माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करा.
धन्यवाद.
माऊली सर्वांना आशीर्वाद देवो, आनंद देवो आणि सर्वांच्या संसारात, परिवारात आनंद, सुख, शांती भरभरून देवो. शेतकऱ्यांचे सुगीचे दिवस येवोत, बळीचं राज्य येवो. सर्व राज्यकर्त्यांना, शासनकर्त्यांना चांगली सद्बुद्धी देवो. चांगल्या चांगल्या योजना राज्यात त्यांनी राबवाव्यात. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा, एवढंच या निमित्ताने बोलतो. माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
म्हातारं पाहिजे नाही केजीला.
कोणाचं मला विचार.